नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सूत्रसंचालन मराठीमधून कशा प्रकारे करावं यावर हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सूत्रसंचालन करण्यासाठी काही ज्या स्टेप्स आहेत त्या पुढे दिलेल्या आहेत. तर फर्स्ट स्टेप्स आहे उपस्थिताचे स्वागत आणि सेकंड आहे दीप प्रज्वलन, त्यानंतर असतं प्रतिमा पूजन आणि नेक्स्ट जी स्टेप्स आहे ती आहे ध्वजारोहण, त्यानंतर राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, प्रास्ताविक जी आहे कार्यक्रमाची ती, त्यानंतर अतिथीचे भाषण, बक्षीस वितरण आणि नेक्स्ट असते आभार प्रदर्शन. तर चला बघूया विद्यार्थी मित्रांनो, सूत्रसंचालन कसं प्रभावी होईल ते. भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. मायबोली मराठी या आपल्या मातेला आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीला नमन करून मी आपणा सर्वांना एक मे या महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शाळेचं जे नाव असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुमच्या शाळेचं नाव टाकून घ्या. स्कूलतर्फे मी सर्वांचे स्वागत करते. नेक्स्ट स्टेप्स आहे अध्यक्ष. आता बघा, उन्नत विचार, उदात्त आचार, नैतिक व्यवहार आणि सर्वांना आधार असे तुमच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष असेल त्या अध्यक्षाचे या ठिकाणी नाव घ्यायचे. हे आपल्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान स्वीकारावे. त्यानंतर अध्यक्षाबरोबर काही मेन प्रमुख पाहुणे असतात, तर त्या पाहुण्याचे सुद्धा तुम्ही या ठिकाणी एक दोन नावं घेऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, हे वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाले आहेत, त्यांचे मी शब्दसुमनाने स्वागत करते. त्यांनी व्यासपीठावर स्थानपन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करते. नेक्स्ट स्टेप्स असते दीप प्रज्वलनाची, परंतु हे तुम्हाला बोलायचं नाही आहे, तर पुढचं लगेच बोलून घ्यायचं आहे. संत ज्ञानेश्वरांनी लावल्या भक्तीचा दिवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी लावला स्वराज्याचा दिवा, महात्मा फुलेंनी लावला स्त्री शिक्षणाचा दिवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लावला समाजक्रांतीचा दिवा.
या सर्व दिव्याने प्रकाशित झालेल्या या पुण्यभूमीच्या, महाराष्ट्रभूमीच्या स्थापना दिनाचा सोहळ्याचा प्रारंभ करूया दीप प्रज्वलनाने आणि प्रतिमा पूजनाने. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे. ध्वजारोहण, नेक्स्ट स्टेप जी असते ती ध्वजारोहण असते. तर बघा, पॉईंट तुम्हाला घ्यायचा आहे. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावे. नेक्स्ट असतं राष्ट्रगीत आणि राज्यगीत. राष्ट्रगीत आणि राज्यगीत झाल्याच्या नंतरची जी स्टेप्स असते ती असते प्रस्तावना. तर कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाची प्रस्तावना. तर पॉईंट घ्यायचा आहे तुम्हाला. प्रास्ताविक म्हणजे वक्ते आणि श्रोत्यामधला सेतू. प्रास्ताविक म्हणजे वक्ते आणि श्रोत्यामधला सेतू. थोडक्यात समजून घेऊ आजच्या सोहळ्यामागील हेतू. मी आजच्या कार्यक्रमाची प्रास्ताविक करण्यासाठी व्यासपीठावर आमंत्रित करते श्री डॅश डॅश सरांना. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तावना जे सर किंवा मॅडम घेणार असेल त्या सरांचं किंवा मॅडमचं नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे आणि ते अनाऊन्स करायचं आहे. त्यानंतरची स्टेप्स बघा, ज्या उद्याच्या नागरिकांना आपला कालचा गौरवशाली इतिहास कळावा, ज्या उद्याच्या नागरिकांना आपला कालचा गौरवशाली इतिहास कळावा म्हणून आपण आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. ते विद्यार्थी, आजचा हा दिवस केवळ महाराष्ट्राचा गौरव दिवस नसून विद्यार्थी गौरव दिवस आहे. जब करना क्या है जान लिया, जब करना क्या है जान लिया, मंजिल को अपना मान लिया, फिर मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया. निर्धाराने, प्रयत्नपूर्वक, परिश्रमाने यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. शेवटचा कार्यक्रम आहे आभार प्रदर्शनाचा. आपल्या माणसाचे आभार आपणच नसतात म्हणायचे, आपल्या माणसाचे आभार आपणच नसतात म्हणायचे, जिव्हाळ्याचे शब्द त्यांचे फक्त असतात जाणायचे. अशा या सोहळ्यामधून जपायची असतात नाती, हृदयात असतात साठवायचे आठवणीचे मोती. या सुंदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले जे पाहुणे आहेत त्या पाहुण्यांचं आभार मानण्यासाठी जे शिक्षक असेल किंवा विद्यार्थिनी असेल त्या शिक्षकाचं किंवा विद्यार्थिनीचं नाव या ठिकाणी तुम्हाला अनाऊन्स करायचं आहे आभार प्रदर्शनासाठी. तर या ठिकाणी एकदम शॉर्ट असं आभार प्रदर्शन राईट करून दिलेलं आहे. तर बघा, या सुंदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, पालकवर्ग, शाळेतील कर्मचारी, शिक्षक वर्ग, शाळेचे विद्यार्थी हे सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांचे मी ज्या शाळेत असेल त्या शाळेचं नाव या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे.
स्कूलतर्फे आभार व अध्यक्षाच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आजचं सूत्रसंचालन तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.